मनोरंजन विश्व म्हटलं की आजही अनेकांचा असाच समज आहे की अभिनय आला, संधी मिळाली आणि संधीचं जर का आपण सोनं केलं तर शिक्षणाची काहीच गरज नाही. अनेक तरुण मुलामुलींना आजही मायानगरी भुलवीत असते. आज आपण पाहूया अभिनयाच्या जोरावर आपली ओळख निर्माण करणारे अभिनेते किती शिकलेले आहे. सन मराठी एक लोकप्रिय वाहिनी आहे. यावरील मालिकेने प्रेक्षकांच्या मनावर आपली छाप सोडली. पाहूया सन मराठीवरील लोकप्रिय मालिकेतील अभिनेत्यांचं शिक्षण किती झालं. लोकप्रिय मालिका तुझी माझी जमली जोडी मधील देवांश आज प्रचंड लोकप्रिय आहे. देवांश म्हणजेच खऱ्या आयुष्यातील sanchit Chaudhari. संचित उच्च शिक्षित आहे. संचितने सायकॉलॉजीमध्ये MA केलं आहे आणि जवळपास 2 वर्ष कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून नोकरीसुद्धा केली. पण आपली आवड लक्षात घेता तो नोकरी सोडून कलाविश्वात रमला. अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर छाप सोडणारी मालिका जुळली गाठ ग यातील धैर्याने अनेकांना भुरळ पाडली. संकेतने नाट्यशास्त्रात पदवी घेतली आणि त्यानंतर आपला मास्टरसुद्धा पूर्ण केलं. नवी जन्मेन मी मालिकेतील मणी, खऱ्या आयुष्यातील Maniraj pawar. मणिराजचं शिक्षण आहे मास्टर इन ॲक्टिंग. नवी जन्मेन मी मध्ये झळकत असलेला अभिनेता रोहन गुजर. रोहनने BComची पदवी घेतली. सावली होईन सुखाची मालिकेतील रुद्र म्हणजेच लोकप्रिय अभिनेता Raunak Shinde. रौनक हा ग्रॅज्युएट आहे. कन्यादान मालिकेत झळकलेला अभिनेता संग्राम साळवी. संग्राम हा पदवीधर आहे. एकूणच काय तर अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांच्या मनावर छाप सोडणारे हे अभिनेते उच्च शिक्षित सुद्धा आहेत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला सबस्क्राईब करायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.